नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त युवक काँग्रेस व NSUI मार्फत मूकबधीर मतिमंद शाळेत खाऊ वाटप. जत प्रतिनिधी. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त युवक काँग्रेस, NSUI व सोशल मीडियाच्या वतीने जत शहरातील मूकबधीर व मतिमंद मुलांच्या शाळेत खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी जत ग्रामपंचायत माजी सदस्य सलीमभाई पाचापुरे, युवक काँग्रेस जिल्हा सरचिटणीस गणीभाई मुल्ला, जत तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष आकाश बनसोडे, शहर अध्यक्ष दिनेश जाधव, NSUI शहराध्यक्ष सुमित जगधने, प्रदीप नागणे, शोएब नायकवडी, विशाल कांबळे, अभिषेक बनसोडे, अनिल पाटील, प्रशांत टक्कनवर, गणेश जाधव, बसू रेड्डी, आदित्य चंदन शिबे, आकाश पवार, आशिष जाधव, धानेश पुजारी, निखिल कोठावळे, सचिन कलाल आदी जण उपस्थित होते. यावेळी बोलताना युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस गणीभाई मुल्ला व युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आकाश बनसोडे म्हणाले की, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्चाला फाटा देत एक सामाजिक बांधिलकी जपत मतिमंद व मूकबधीर शाळांमध्ये शालेय साहित्य वाटप करण्यात आले असून माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढीलही काळात निरनिराळे सामाजिक उपक्रम राबवत राहू, असे जिल्हा युवक काँग्रेसचे सरचिटणीस गणीभाई मुल्ला व युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आकाश बनसोडे म्हणाले. तर शहराध्यक्ष दिनेश जाधव म्हणाले की, माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत हे नेहमीच अनावश्यक खर्चाच्या विरोधात असून जे शालेय मुलांना आवश्यक आहे त्यासाठी खर्च करा अशी त्यांची नेहमी शिकवण असते. विक्रम फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 6 वर्षापासून प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत वह्या वाटप करण्यात येते, जेणेकरून गरिबांची मुले शिक्षणापासून वंचित राहू नये हाच उद्देश माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांचा असतो, असे युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष दिनेश जाधव म्हणाले.